माझं कॉन्स्टेबलचं पोलीस ट्रेनिंग नागपूर प्रशिक्षण केंद्र इथे झालेलं आहे. सर्व मुलींची बॅच होती आणि नऊशे त्रेपन्न विद्यार्थिनी त्या बॅचला होत्या. तर माझी पूर्वपरीक्षा एम पी एस सीची पी एस आयची मी पास झाले होते आणि मुख्य परीक्षा आणि शारीरिक चाचणी आणि मुलाखत हे मला पोलीस प्रशिक्षण करत असताना द्यायचं होतं. तर ती माझ्यासाठी खूप कठीण परिस्थिती होती की मी पोलीस ट्रेनिंग ज्याचं शेड्यूल सकाळी पाच वाजतापासून रात्री गिनती नऊ वाजेपर्यंत सुरू असतं, या वेळेमध्ये मी माझी मानसिकता कशी स्थिर ठेवू आणि कसा अभ्यास करू आणि मला यात सहकार्य मिळणार की नाही, कारण ट्रेनिंग ट्रेनिंग खूप स्ट्रिक्ट असतं, त्यामधून तुम्हाला वेळ मिळत नाही. आणि एवढी माझी मेंटॅलिटी बनवलेली होती की एवढं सगळं आपण वर्कआउट करून आपल्याला रात्री एक दीड वाजेपर्यंत तरी अभ्यास करायचा आहे. आणि यामध्ये प्रश्न झोपेचा होता की झोप पूर्ण झाली नसल्यामुळे सकाळी ग्राउंडवर कसं विचित्र वाटायचं, तब्येत बरी नसल्यासारखी वाटायची, पण मला काही करून हा अभ्यास पूर्ण करायचा होता. तर आमच्या जे सर होते विनर्स कोचिंग क्लासेसचे प्रवीण सर आणि पोलीसमधले गणेश साबळे सर यांनी मला छोट्या छोट्या टिप्स दिल्या की पुस्तकाचे काही कात्रण असे कापून खिशात ठेवायचे आणि जेव्हा पी टीचा ब्रेक होतो, तुम्हाला लॉ क्लासमध्ये ब्रेक होतो, तर त्या वेळेमध्ये ते वाचायला काढायचे. या पद्धतीने तुझा अभ्यास तू पूर्ण करू शकतेस. तर मी त्यांच्या सांगण्याप्रमाणे तसं केलं आणि.